नमस्कार मित्रांनो, मी अक्षय बोबडे. आपण प्युअर गावरान कुक्कुटपालन करतो आणि इंस्टाग्रामवर तुम्ही व्हिडिओ बघतच असेल. ज्यांना व्हिडिओ वगैरे बघायचे असतील त्यांनी इंस्टाग्रामवर जाऊन बघू शकता. आपल्या रोजच्या रील येत आहेत. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे ना, बघू शकता हे जे शेड दिसतंय तुम्हाला, ते आपण शेड माझ्या मित्राचं आहे. तर ते त्या शेडमध्ये आपण आपले एक दिवसाचे तीन दिवसाचे आपले पिल्ले जे आहे कोंबड्यामधून कोंबड्यामधून काढलेले ते पिल्ले आपण इथे ब्रूडिंगसाठी ठेवलेले आहे. बघू शकता तुम्ही शेड, आपलं जे शेड आहे त्याच्यापेक्षा खूप चांगल्या पद्धतीने या शेडचं बांधकाम झालेलं आहे. तर दादाचे काही कारणास्तव कोंबडे वगैरे आहे ना इथे, तर यांची लाईट एनी टाइम असते, चोवीस तास लाईन असते यांच्या वावरामध्ये. तर यांचं शेड खालीच होतं, तर दादा म्हटलं आपण इथे पिल्ले टाकू. तर शंभर पिल्ले आपण इथे आणून सोडलेले आहे. एकशे चारच्या जवळपास पिल्ले आपण कोंबडीमधून काढलेले, ते इथे आपण ब्रूडिंगसाठी ठेवलेले आहे. बघू शकता अशा पद्धतीने अंदर आपण पार्टिशन करून केलेलं आहे सगळं सर्व. हे बघा आपले पिल्ले आहे इथे, एकदम जबरदस्त क्वालिटीचे पिल्ले आहे आपले. मागे इंस्टाग्रामवर जी रील टाकली होती त्यामध्ये कोंबडीमधून काढलेले पिल्ले आहे, तेच पिल्ले आपण इथे ब्रूडिंग ठेवले आहे आणि आपण पूर्ण कोंबड्या मोकळ्या केल्या. बघू शकता वरून थंडी नाही लागा म्हणून प्लास्टिक आहे आपण हे बांधून घेतलेलं आहे. आणि जे खाद्याचे जे बॅगा असतात त्याचे आपण ताडपत्री बांधून समोर लावलेले आहे. मस्तपैकी चारा घेत आहे पिल्ले. ही स्टार्टर आपण यांना खाण्यासाठी दिलेला आहे आणि पाण्यामध्ये मल्टीस्टार आणि डिक्सन पावडर लावलेला आहे. बघू शकता फुल ऍक्टिव्ह पिल्ले आहे आपले.